आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं चा। उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरण तिपाडा बाईक्स एलएलपी सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर मध्ये उपलब्ध त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस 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 काल मोठ्या उत्साहात लोकशाहीचा उत्सव साजरा करत तब्बल पंच्याहत्तर टक्के असं उच्चांकी मतदान करून शिर्डीत नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला मात्र ही निवडणूक प्रक्रिया पार पडताच काही तासातच तास रात्री दोनच्या सुमारास शिर्डी येथील विठ्ठलवाडी इथं चोरीची घटना घडली आहे विठ्ठलवाडी येथील अर्चना सुभाष घोरपडे यांचे विद्या ब्युटी पार्लर हे रात्री अज्ञात चोरट्याने फोडून बावीस हजार रुपये रोख चोरून साहित्यांचं नुकसान केल्याची घटना घडली आहे दरम्यान शिर्डी पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली ब्युटी पार्लरची काच फोडून चोरट्यांनी आपली रोख रक्कम व साहित्यांचे नुकसान केल्यानं आपले नुकसान भरपाई व अज्ञात चोरट्यांना जेरबंद करून आपलं रक्कम मिळावी अशी मागणी अर्चना घोरपडे यांनी केली तर घटनास्थळी काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष सचिन चौगुले यांनी भेट देत ती चोरी म्हणजे प्रशासनाला आव्हानच सा असं सांगत या परिसरात सीसीटीव्ही लावून तसंच योग्य त्या उपाययोजना करून या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली रात्री ना माझं पार्लर फोडलेलं आहे पार्लर मधलं काही सामान नाही गेलं पण माझे कॅश गेली इथून आणि कशी गेली ते कळालेलं नाहीये मला शेजाच्या काच दगड मारून त्यांनी कास तोडून आतमध्ये गेलेले माझ्या सामानाचं नुकसान झालंय किंवा पैसे पण गेलेले याची भरपाई माझी झाली पाहिजे अशी माझी विनंती बावीस हजाराच्या पुरस होती काल रात्री विठ्ठलवाडी येथील ब्युटी पार्लरची तोडफोड करण्यात आली तिथला काचा फोडून तिथला काही मुद्देमाल त्या ठिकाणी चोरट्यांनी पळवलेला आहे अज्ञात चोरट्यांच्या विरोधात संबंधित ब्युटी पार्लरवाल्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे मी सकाळीच साडेसात वाजता त्या ठिकाणी गेलो तुम्हाला मला जशी मला त्या विविध ब्युटी पार्लरच्या ज्या संचालिका आहे त्यांचा मला फोन आला तिथे गेल्यानंतर मी पहिली परिस्थिती ज्या पद्धतीनं ही तोडफोड किंवा चोरी झालेली आहे हा प्रकार क्षुल्लक असो की मोठा असो परंतु हे जे काही सुरू आहे शिर्डी शहरामध्ये मी सातत्याने बोलत आहे की गुन्हेगारी बेरोजगारीमुळं गुन्हेगारी शिर्डीतली गर्दी कमी झाल्यामुळे बेरोजगारी आणि बेरोजगारी, बेरोजगारी क वाढल्यामुळे गुन्हेगारी हे जे काही सिक्वेन्स तयार झाले आहे याला आपल्याला ब्रेक लावावा लागेल निवडणुकीचं असू दे निवडणूक झाली काल त्याच्यानंतर आता आज हे मी काय करतोय शेवटी आज काही लोक काल निवडणूक झाली म्हणून आज धंदेवर निघून गेले असतील कोण कुठं जाईल कोण कुठं जास्त व्यवसायाचा भाग आहे पण माझा पिंड हा सामाजिक कार्याचा आहे आणि घटना घडल्यानंतर मी सकाळी तिथं साडेसातला पोहोचलेलो होतो त्याच्यानंतर मी पोलिसांना पण त्या ठिकाणी माहिती कळवली पोलिसांची देखील त्या ठिकाणी सहकार्य झालेलं आहे पोलिसाले मी आपल्यासारख्या पत्रकार बांधवांना फोन केला त्यांनी देखील या ठिकाणी येऊन या कुटुंबाला सहकार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांची रिसर फिर्याद झालेली आहे पोलिस त्यावर कारवाई करतील परंतु माझी नगरपालिका प्रशासनाकडे एकदम आवर्जून अशी मागणी आहे की शिर्डी शहरातील जे जे उपनगर आहेत त्या त्या उपनगराकडे जाणारे जे रस्ते आहेत किंवा रहदारीचे जे वर्तळीचे ठिकाणं आहेत तिथं कंपल्सरी सगळीकडे कॅमेरे बसवले पाहिजे कारण चोर शोधण्यासाठी जर कॅमेरे त्यांच्या कॅमेऱ्याची तिसऱ्या डोळ्याची जर नजर राहिली तर चोर ही धाडस करणार नाही कारण आजच्या घटनेने परत एकदा असं व्हायला त्याची आजची चोरी जर त्याची फावली तर तो परत नवीन आणखी एखादा प्रकार करील असं होऊ नये याच्यासाठी प्रशासनाने सी सी टी व्ही याच्यावर जास्त लक्ष द्यावं कारण आमच्याकडे कोणताही म्हणजे विकास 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 हे बाकीच जाऊ द्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण त्यावर बोललेलो आहोत परंतु या प्रकरणाचा तपास लागला पाहिजे त्याचं जे नुकसान झालेलं आहे त्याची रिकव्हरी झाली पाहिजे आणि ती परत मिळाली पाहिजे आणि प्रशासनाने सुरक्षेच्या दृष्टीनं चोरावर कंट्रोल आणण्याच्या दृष्टीनं गुन्हेगारांना पकडण्याच्या दृष्टीनं कारवाई केली पाहिजे अशी मागणी मी आजच्या निमित्ताने काँग्रेस पक्षाच्या वतीने करत आहे धन्यवाद राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्यानगर